बोला.
तर बावनकुळेंनी असं एक आवाहन केलेलं आहे त्यांच्या कार्यकर्त्यांना की जे काही छोटे पक्ष आहेत त्यांना संपवून टाका, त्यांना आपल्या पक्षात सामील करून घ्या. आणि तीच भावना जानकरांनी सुद्धा व्यक्त केलेली आहे की छोट्या पक्षांना भाजपा वापरून सोडून दे.
<clears throat> मुळात भारतीय जनता पक्ष सध्याचा, अटलजी किंवा अडवाणींच्या काळातला नाही, सध्याचा मोदी शहांचा भारतीय जनता पक्ष आणि त्यांची बावनकुळ्यांसारखी पिलावळ हे कोणत्याही प्रकारची लोकशाही या देशाचं संविधान मानायला तयार नाहीत, हे स्पष्ट आहे. बावनकुळे जे बोलतायत छोटे पक्ष संपवा, ही लोकशाही काय त्यांच्या बापजादाने आणली आहे का इथे? काही वर्षापूर्वी हेच जे. पी. नड्डा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी सुद्धा ह्याच प्रकारचं वक्तव्य केलं होतं की या देशामध्ये फक्त एकच पक्ष राहील, तो म्हणजे भारतीय जनता पक्ष, म्हणजे हुकुमशाही, एकाधिकारशाही, आणि बाकी इतर पक्षांना आम्ही संपवून टाकू, प्रादेशिक पक्षांना संपवून टाकू. ही राष्ट्रीय अध्यक्ष जे. पी. नड्डा यांची भाषा होती. पण आज त्या जे. पी. नड्डांना आणि त्यांच्या पक्षाला लोकसभा निवडणुकींसाठी दुसऱ्यांचे पक्ष फोडावे लागत आहेत. अनेक लहान लहान प्रादेशिक पक्ष बरोबर घेऊन त्यांना परत एकदा इंडिया उभारणी करावी लागते. हे लक्षात घ्या. तुम्ही किती म्हणालात की ह्याला संपवू, त्याला संपवू, त्याला संपवू, हे शक्य नाही. या देशात लोकशाही आहे. बावनकुळे काय सांगतात, लहान पक्ष संपवा, तुमचा पक्ष राहतोय का बघा 2024 नंतर. 2024 नंतर मुळात तुमचा पक्ष भाजपा राहिला नसून पूर्ण काँग्रेसमय झालेला पक्ष आहे. त्या पक्षात आलेल्या काँग्रेसवाल्यांनी किंवा आमच्यासारख्या पक्षातून गेल्या लोकांनी ठरवलं तर एका रात्री भाजपा संपून जाईल. 303 खासदारांपैकी फक्त 110 खासदार मूळ भाजपचे आहेत, बाकी सगळे काँग्रेस किंवा अन्य पक्षातून आलेले आहेत. या सगळ्या खासदारांनी किंवा आमदारांनी निर्णय घेतला भाजपा सोडायची तर हा देशच भाजपमुक्त होईल. हे बावनकुळ्यांना बहुतेक माहीत नसावं. आजही त्यांना त्यांचा पक्ष टिकवण्यासाठी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस ह्यांच्यामधल्या प्रमुख लोकांची गरज लागते. तुम्ही इतके वर्ष का उपटत बसला होता?
तुमचा पक्ष म्हणता ना इतका मोठा, आम्ही ह्याला संपवू त्याला संपवू, ही सगळी तुमची ताकद आहे ना, ही परावलंबी ताकद आहे. लहान पक्ष संपवू म्हणजे ही जी तुमची भूमिका आहे ही हुकुमशाहीला पुढे नेणारी भूमिका आहे. या देशातून लोकशाही संपवायची, या देशात हुकुमशाही विरुद्ध जे पक्ष उभे राहतील, लहान असतील मोठे असतील, लहान पक्षांना संपवायचं, मोठ्या पक्षांना फोडायचं, ही या बावनकुळे छाप भाजपा नेत्यांची एक भूमिका जी आहे ही Maharashtra ला आणि देशाला घातक आहे. या देशातून पूर्णपणे लोकशाही नष्ट करायची, स्वातंत्र्य नष्ट करायचं, लिहिण्याचं, बोलण्याचं, निवडणुका लढण्याचं. बावनकुळे जे बोलतायत ते त्यांच्या राष्ट्रीय पक्षाची भूमिका आहे. ही अटल बिहारी वाजपेयी किंवा लालकृष्ण अडवाणी यांच्या भाजपची भूमिका नाही, ही मोदी शहांची विचारसरणी आहे. आणि या विचारसरणीविरुद्धच आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आणि 2024च्या निवडणुकीत कोण कोणाला संपवत आहे आणि मैदानात कोण राहत आहे आणि कोणाला गाडलं जातं आहे जनतेकडून लोकशाही मार्गानं, हे कळेल. तेव्हा बावनकुळे यांनी हे सगळं पाहण्यासाठी अस्तित्वात असावं.
सर, प्रकाश आंबेडकर
याच्यावरती अजून काय आहे?
यांनी महाविकास आघाडीला पत्र लिहिलं आहे शिवसेनेला.
काय लिहिलंय पत्र आपण सांगा मला जरा.
2 दिवसाचं अल्टिमेटम त्यांनी पुन्हा दिलंय आघाडीचं संदर्भ.
प्रकाश आंबेडकर आणि त्यांचा वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा घटक आहे. आम्हाला महाविकास आघाडीचं घटक करून घ्या ही त्यांची मागणी आणि भूमिका होती आणि त्यानुसार त्यांच्या विनंतीस मान देऊन वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडी समाविष्ट करून घेतलं. त्याच्यामुळे महाविकास आघाडीच्या बैठकामध्ये ते सामील होतात, किंवा त्यांचे प्रतिनिधी सामील होतात आणि लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भातल्या चर्चेतसुद्धा ते सहभागी होतात. या देशामध्ये संविधान वाचवण्याची लढाई सुरू आहे हे प्रकाश आंबेडकर यांच्या इतकं कोणाला माहीत नसेल जास्त, कारण ते आंबेडकरांचे वारसदार आहेत, नातू आहेत. आम्ही सगळे संघर्ष करतोय संविधान वाचवण्यासाठी आणि त्यासाठी मोदी शहांच्या हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी या देशातले सर्व ज्यांचे एकमेकाशी मतभेद आहेत असे सर्व राजकीय पक्ष काँग्रेससह हे फक्त या देशात संविधान राहावं, लोकशाही टिकावी, हुकुमशाहीचा पराभव व्हावा यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. उत्तर प्रदेशमध्ये मायावतींचा मार्ग वेगळा आहे, कारण त्यांना अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पक्षाला मदत करायची आहे. आणि आम्हाला विश्वास आहे प्रकाश आंबेडकर आणि त्यांची वंचित बहुजन आघाडी मायावतींच्या मार्गाने जाणार नाही, कारण संविधान वाचवणं ही आमच्या इतकी त्यांची जबाबदारी आहे. डॉक्टर आंबेडकरांनी दिलेली घटना, त्या घटनेचं रक्षण करणं, लोकशाहीचं रक्षण करणं आणि मोदी शहांचा हुकुमशाहीचा पराभव करणं हे आमच्या इतकंच प्रकाश आंबेडकर यांचंही कर्तव्य आहे. वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण सन्मान आम्ही ठेवलेला आहे. लोकशाहीचं रक्षण करणं आणि मोदी शहांचा हुकुमशाहीचा पराभव करणं हे आमच्या इतकंच प्रकाश आंबेडकर यांचंही कर्तव्य आहे. वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण सन्मान आम्ही ठेवलेला आहे. आमच्या प्रत्येक बैठकीत ते सहभागी असतात. आता त्यांच्या काही वेगळ्या भूमिका त्या जाहीरपणे मांडत असतील हा त्यांचा प्रश्न. 27 तारखेला बैठक आहे महाविकास आघाडीची आणि आम्ही अत्यंत सन्मानानं त्या चर्चेसाठी पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीला आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे. जागा वाटपाची चर्चा एकत्र होईल. त्यांची जी भूमिका आहे की 3 पक्षांनी जागा वाटप करावं आणि त्यांच्याकडनं आम्ही आम्हाला हव्या त्या जागा मागून घेऊ, अशा प्रकारचं जागा वाटप जगाच्या इतिहासामध्ये कधी होत नाही. आंबेडकरांना राजकारण उत्तम कळतं आणि त्यांना चांगल्या भूमिकाही कळतात. त्यांना कोणत्या जागा हव्यात त्या आम्ही द्यायला तयार आहोत हे त्यांना माहिती आहे.
सर,
तरीही जर त्यांच्याकडनं ही भूमिका येत असेल तर आम्ही त्यांच्या भूमिकेवर चर्चा करू. पण वंचित बहुजन आघाडी हा आमच्या महाविकास आघाडीतला एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे. महाविकास आघाडीत त्यांना समाविष्ट करून घेतलेला आहे. माननीय उद्धव ठाकरे असतील, माननीय शरद पवारजी असतील, नाना पटोले असतील किंवा दिल्लीतले काँग्रेसचे नेते असतील, यांच्याशी प्रकाश आंबेडकरांशी उत्तम संवाद चालू आहे. आणि आम्हाला खात्री आहे की प्रकाश आंबेडकर आणि त्यांची वंचित बहुजन आघाडी आणि त्यांचा संपूर्ण त्यांना मानणारा समाज हा संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये या Maharashtra त आणि देशात आमच्याबरोबर उभा राहील. ते वेगळी भूमिका घेणार नाहीत.
सर,
और कुछ?
शुभेंदु अधिकारी जो टीएम बीजेपी के बंगाल से लीडर है, उनका कहना है कि जो संदेश खाली में हुआ है वो हमास की तरह है, वो अटैच, वो जो गुंडे हैं वो हमास की तरह वहाँ पे एक्ट किए हैं, तो कैसे देखते हैं इस चीज़ को?
तो ये जो कोई व्यक्ति है जो पहले टीएमसी में ही थी ना, वही तो पहले टीएमसी के नेता थे ना, ममता जी के साथ थे वही ना, वो आप बीजेपी में गए ना, वही ना, वो अलग नहीं, वही है वो।
जी, शुभेंदु अधिकारी सर, हाँ, नहीं वो अलग, वो अलग।
वही है. अगर हमास की तरह हो रहा है कहाँ,
संदेश खाली.
तो उनको पूछिए दिल्ली के बॉर्डर में किसानों के साथ क्या बर्ताव हो रहा है. जिस तरह से इस देश के अन्नदाताओं को ख़त्म किया जा रहा है, उनके ऊपर गोलियां चलाई जा रही है, उसके ऊपर ज़रा बीजेपी के नेताओं को बात करने के लिए बोलिए. फिर इजराइल, हमास, गाजा पट्टी के बारे में हम बात करेंगे. ये देश में कानून है, लेकिन जहां बीजेपी शासित राज्य नहीं है वहां एक अलग कानून दिल्ली से चलाया जाता है. चाहे Maharashtra की मैं बात करूंगा 2 साल पहले की, अब पश्चिम बंगाल की बात मैं करूंगा, कर्नाटक की बात करूंगा, जहां आपका शासन नहीं है बीजेपी का, वहां आप लोग ये सब कर रहे हैं.
सर, कल एक मीटिंग हुई पुणे में, वहाँ पे आदित्य ठाकरे को भी बुलाया गया था कल. हालांकि आपके पार्टी से कोई रिप्रेजेंटेटिव्स मौजूद नहीं थे कांग्रेस से.
नहीं, हमारे रिप्रेजेंटेटिव थे, ऐसे नहीं कांग्रेस के नेता थे.
हाँ.
हम लोग सभी Maharashtra के टूर पर रहे थे, लेकिन मनोज जोशी का देहांत होने के बाद हम यहाँ पहुँच गए, लेकिन हम नहीं थे यहाँ. आदित्य जी का भी मुंबई में कल प्रोग्राम था, थोड़ा मिसकम्युनिकेशन हो गया, लेकिन हमारे रिप्रेजेंटेटिव मंच पर उपस्थित थे.
तर श्रीकांत शिंदे यांची एक मुलाखत झाली अवधूत गुप्ते यांनी ती घेतली आणि त्याच्यामुळे त्यांनी अनेक आरोप जे आहेत ते पुन्हा एकदा केलेले, म्हणजे हेलिकॉप्टरवरून फिरण्यावरून, त्याच्यानंतर इथून पंढरपूरला जे उद्धव ठाकरे गेले होते,
आमच्या शेतामध्ये हेलिकॉप्टर उतरत नाही तुमच्या वडिलांसारखं म्हणा. आम्ही शेतावर जातो, काम करतो, आमचा शेतकरी, आमचा शिवसैनिक, ते कशाला असले प्रश्न विचारते? कोण आहेत? 2024ला कळेल हे जिंकून येतात की नाहीत. ज्यांना उद्धव ठाकरेंना उमेदवारी दिली लायकी नसताना ते आमच्यावर बोलणार. हा,
ते तेच म्हणतात की माझ्यावर जबाबदारी पक्षाने दिली होती म्हणून मला राजकारणात यायचं नव्हतं.
पक्षाने दिली नाही, तुम्ही बेरोजगार होतात, तुमच्याकडे काम नव्हतं, तुमच्याकडे फक्त डिग्री होती, तुमचे वडील आले, गोपाळ लांडगे यांची उमेदवारी जाहीर झाली होती जिल्हाप्रमुख, हा माझा मुलगा हा सध्या मोकळाच आहे, याला खासदार केलं तर बरं होईल, कल्याणमधून मी जिंकून आणीन. आणि अशा तऱ्हेनं जसं आपण नोकरीला चिटकवतो तसं तुम्हाला चिटकवलं आहे. जास्त बोलायचं नाही एवढंच सांगतोय मी, एवढंच सांगतो मी. तुम्हाला दोनदा उद्धव ठाकरे यांनी खासदार केलं, पक्षाचा विरोध असताना सुद्धा, पक्षाचा विरोध असताना सुद्धा. कोणत्याही पक्षामध्ये अशा प्रकारे निर्णय घेतले जात नाहीत, पण तेव्हा उद्धव ठाकरेंनी माणुसकीच्या नात्यानं सध्याच्या मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीव म्हणून, म्हणजे तेव्हा ते नेतेसुद्धा नव्हते पक्षात, तेव्हा काय तुम्ही आता हे तोंड उचकडून बोलताय, कशाला आम्हाला बोलायला लावताय, कसली जबाबदारी, काय तुम्ही महान कार्य केले शिवसेनेमध्ये येऊन, काय केलं काय? हा, दिसलं काय झालंय ते कल्याणला गोळीबार गणपत गायकवाडचा, हेच केलं ना तुम्ही.
चला, thank you.
Sir, Vanchit Bahujan Aghadi ने लेटर लिखा है सर, क्या क्या लगता है आपको क्यों?
वंचित आघाड़ी, इनके नेता प्रकाश आंबेडकर जी है, वो महाविकास आघाड़ी के सदस्य है, घटक है. उनकी कुछ बातें हैं सामने लाई है, लेकिन ये मंच नहीं है ट्विटर, Social मीडिया. महाविकास आघाड़ी में सभी को बराबरी का हिस्सा मिल रहा है और खुद प्रकाश आंबेडकर जी भी चर्चा कर रहे हैं हमारे साथ और ज़रूर उनको जो सीट की वो मांग करते हैं वो सीट उनको दी जाएगी.
सर, रामदास आठवले कह रहे हैं कि शिरडी से वो लोकसभा लड़ने की इच्छा जताएं करेंगे.
कहाँ से, कौन सी पार्टी से?
अपनी पार्टी, रिपब्लिकन पार्टी, अपनी पार्टी से एक सीट देने की बात कही है लोकसभा में.
अब लड़ने दो ना, अभी मैं क्या करूँ? अभी वो तो इंडिया के साथ है, मोदी शाह जी के साथ है. अगर मोदी शाह जी उनको उम्मीदवार देते हैं तो लड़ने दो, उसमें क्या है?
सर, भाजप शिव.